नमस्कार सर्वांना, कसे आहेत सगळे? मजेत ना? मी सुप्रिया. तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ही क्लिप आदल्या दिवशीची आहे, जे की डोंगरामध्ये वनवा लागला होता म्हणून तुम्हाला म्हटलं दाखवूया. आणि हे दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे. सकाळी सकाळी इथे तुळस तुळशीला पाणी घालून झालेलं आहे आणि तो डोंगर दिसतो ना, तिथेच तो वनवा लागला होता. त्यानंतर मग स्वतःचं आवरायला घेतलं, कारण आता डबा बनवायचा होता ह्यांच्यासाठी. मुलांचे डबे तर सकाळी गेले होते, पण हे उशिरा जातात ना दहा वाजता, त्याच्यामुळं मग त्यांचा डबा बनवायचा होता. तर मी बनवा ब बनवायला घेते आता थोड्या वेळाने. म्हटलं आधी चहा ठेवूया स्वतःसाठी, कारण चहा काय हे घेत नाहीत. मी म्हटलं एकटीपुरता चहा ठेवला. इथे छान अशी मी तयार झाली, बघू शकताय. आणि त्याच्यानंतर मग देवपूजा पटकन करून घेतली. आंघोळ झाल्या झाल्या मी तिकडे चहा ठेवली होती बन बनवायला. आता इथे चहा छान असा उकळतोय, तोपर्यंत म्हटलं एक ग्लास पाणी पिऊन घेऊया. मग किचनमध्येच बसून मी एक ग्लास पाणी प्यायली आणि त्यानंतर डब्याच्या तयारीला लागली, कारण मी जास्त फार काय दाखवलं नाही डबा काय बनवला किंवा काय, कारण मला पटकन बनवून द्यायचा होता. मग मी सगळी कामं उरकल्यानंतर स्वराजला शाळेमध्ये आणायला गेली आणि शाळेमध्ये आणायला गेली तर बघते तर काय सगळीकडे डांबर होतं.
तर आत्ता वाजले सव्वा बारा आणि आत्ता मी स्वराजला शाळेतून घेऊन आले, बघू शकता. आणि आल्या आल्या कशावर डल्ला मारलाय बघा. काय रे ते स्वराज, दाखव. आम्रखंड त्यांनी काल आणलं होतं, ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आल्या आल्या तो खायला घेतोय, त्याला म्हटलं चपातीसोबत खाऊया. आता मी तुझी पण शाळा सुटेल, ती आता येईल एवढ्यातच. भयानक ऊन आहे आणि येताना रस्त्याचं काम पण चालू होतं, त्याच्यामुळे डांबर वगैरे भरपूर आहे. आता कशी काय येते काय माहिती, कारण माझ्या पण चप्पलला अक्षरशः डांबर सगळं लागलेलं आहे ते. आणि आता ती सायकल घेऊन येणार म्हटल्यावर कशी येते काय माहिती, बघू आता. चला तर मग मी पुन्हा भेटते तुम्हाला. आणि जेवून घेते आणि जेवून झाल्यावर पायपुसणी शिवणार आहे आणि ती पायपुसणी शिवल्यानंतर तुम्हाला दाखवते मी कशी शिवलेत ते.
त्याला शाळेतून घेऊन आल्यानंतर थोडा वेळ बसले मी. इथे मी दोन पायपुसणी रात्री हे करून कट करून ठेवलेले आहेत आणि ह्या पोत्यामध्ये सगळे नको असलेले कपडे आहेत. परवा मी तुम्हाला दाखवलं होतं ना मनी प्लांटला पालवी फुटले म्हणून, ही बघा आता पानं तयार होत आहेत छान अशी, खूप छान वाटतं असं बघायला. अजून एक आहे ते नंतर दाखवते तुम्हाला. हे बघा इथं मस्त असं इथे एक पान फुटले आणि इथे एक पान फुटले आणि मुळं बघा किती छान सुटलेत त्याला.
हे असे मनी प्लांट मी लावून ठेवले तीन ग्लासमध्ये, तीन.
जे मी तुम्हाला पोतं मगाशी दाखवलं ना आधीच्या क्लिपमध्ये, त्याच्यामध्ये सगळे नको असलेले कपडे आहेत. त्या नको असलेल्या कपड्यांपासून मी छान अशी पायपुसणी भरून घेतलेत. बघू शकता ते आतमध्ये चार लेअरमध्ये. तर आता त्याला शिलाई मारून घेणार आहे. त्याला असं रोल करून ठेवलं ना की मग एक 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 शिलाई तिथे मारता येते. मी तुम्हाला पुढे दाखवलं आहे मशीनवर बसल्यानंतर की कशी काय मी शिलाई मारली ती. बघा आता तिथे दिसेल तुम्हाला. इथून अशी एक शिलाई मारायची, मग पुन्हा ते रोल ओपन करायचा आणि तिथून शिलाई मारायची. म्हणजे असं ओपन करत करत अशा शिलाई मारत जायचं, छान असं फिनिशिंग येतं पायपुसण्याला. मस्त असं जेवून घेतलं आणि ही दोन पायपुसणी शिवून घेतली. त्यासाठी लागणाऱ्या त्या साईड पट्ट्या पण काढल्यात, ज्या की आपण त्याला कवर करणार आहे बाजूनी कडा त्याच्या, म्हणजे त्याला चांगला लूक येईल. ते आता मी बन शिव म्हणजे कडा शिवण्यासाठी घेतलेला आहे. जसं आपण गोदडी शिवतो ना, पण गोदडी वगैरे मला काही शिवता येत नाही, पण पायपुसणे छान अशी शिवून घेतलेत, बघू शकताय. आणि ते फ्रंट डोअरला एक ठेवणार आहे आणि बाथरूमच्या इथे एक ठेवणार आहे. कशी वाटत आहेत नक्की कमेंट करून सांगा. आणि हे कशापासून बनवलं आहे तर जे जुने शर्ट वगैरे होते ना त्यापासून बनवलं आहे. जुने कपडे फेकून देण्यापेक्षा त्याचा असा यूज केला ना की बरं वाटतं, म्हणजे रियूज होतात ते कपडे. आता बघा इथे मी फ्रंट डोअरला टाकून बघते कसं दिसते ते. दोन्ही साईडने आपण यूज करू शकतो, एकदा ह्या साईडने आणि एकदा त्या साईडने, म्हणजे छान असं दिसेल ते. आणि अगदी मऊ मऊ झालं आहे ते. आणि कशी वाटली पायपुसणी ते नक्की कमेंट करून सांगा आणि लाईकसुद्धा करा. त्याच्यानंतर मग मी एक झोप काढली आणि असं मितालीने छान असा चहा बनवायला घेतला होता, पण चहामध्ये ती गूळ टाकत होती आणि तिला माहिती नाही की गुळाचा चहा आपण जेव्हा बनवतो आणि गरम चहामध्ये जेव्हा दूध आपण टाकतो तेव्हा नासतं. तिला मी ते तिथे सांगत होती, गुळाच्या चहामध्ये आपण डिरेक्टली दूध टाकल्यानंतर आणि उकळल्यानंतर तो नासतो, म्हणजे फाटतो. आणि त्याच्यानंतर म्हटलं तिला काही समजलंच नाही, कसं काय तुला माहिती, मला असं विचारत होती ती. म्हटलं मला माहिती आहे. त्यानंतर मी हातपाय तोंड धुवून घेतलं आणि मग तिने केलेला मस्त असा चहा प्यायली. आणि तिला म्हटलं थोडीशी भांडी आहेत ती घासून घे. आणि भांडी घासता घासता एक कप तिच्या हातून फुटला, माझ्या हातून दोन फुटले, तिच्या हातून एक फुटला. आता उरले फक्त तीन कप. तर इथे सगळा पसारा करून ठेवला होता, तो म्हटलं पटकन पुसून घेऊया. ते मी पुसून वगैरे घेतलं.
आत्ता वाजले साडेचार आणि मितालीने छान असा चहा बनवला आहे आणि आता तो गरम करून घेते थोडासा स्वराजसाठी आणि माझ्यासाठी, कारण तिने ऑलरेडीच घेतला आहे चहा, कारण तिला बालोपासनेला जायचं आहे. मीटिंग आहे बालोपासनेची, काय तर रुटीन त्यांचं असतं, कोणी सेवा काय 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 घ्यायच्या त्या, त्यासाठी ती चालली आता. या सगळे चहा प्यायला. छान झालं.
चहा पिऊन झाल्यानंतर संध्याकाळचे कपडे घडी घातली, म्हणजे पाच एक वाजले असतील तेव्हा पटकन घडी घालून घेतले कपडे. आणि मितूचा अभ्यास काही तिने दुपारीच केला होता, म्हणजे कसं संध्याकाळी खेळायला भेटतं त्यांना स तासभर जर दुपारी अभ्यास केला तर. स्वराज पण दुपारचाच अभ्यास करून घेतो सकाळची शाळा चालू झाल्यापासून. मी इथं छान अशा घड्या घालून घेतल्या. स्वराजला किती वेळा सांगितले, जे सकाळी शाळेतून आल्यानंतर कपडे काढलेले असतात ते बाजूला ठेवत जा, नाही तर तो काय करतो बास्केटमध्येच ठेवून देतो. त्याच्यामुळे मला परत डबल ते शोधून काढावे लागतात की कुठले धुवायचे आहेत, कुठले काय करायचे आहेत. छान अशा घड्या घालून झालेल्या आहेत आणि त्याचे धुवायचे कपडे बाजूला काढले. स्वराजने मला आवाज देऊन सांगितलं, मम्मी बाहेर क किती छान व्ह्यू झाला आहे बघ, म्हणून म्हटलं थोडीशी क्लिप घेऊया. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.